36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील नवयुवक, सर्पमित्र आणि पक्षीप्रेमी यांनी या कळकळत्या रणरणत्या उन्हाळ्यामध्ये अन्न पाण्यासाठी वनवन भटकणाऱ्या पक्ष्यांसाठी ग्रामीण क्षेत्रातील जंगलामध्ये, झाडावर, गावात, घराच्या छतावर ठिकठिकाणी या पक्षीप्रेमी मित्रांनी पक्ष्यांनी तहान व भूक भागविण्यासाठी जलपात्र आणि अन्नपात्र तयार करून विविध ठिकाणी लावले. तसेच अनेक नागरिकांनी सुद्धा आपल्या घरावरील छतावर पक्ष्यांकरिता अन्न व पाणीपात्र ठेवलेले आहे. तर पाणी व अन्नाच्या शोधात खूप सारे पक्ष्यांचे चिवचिवाट आहे, असे पक्षप्रेमी शुभम विघे यांनी सांगितले. गेल्या काही वर्षांपासून प्रत्येक वर्षी उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांसाठी पाणी आणि अन्न खाण्यासाठी पिण्यासाठी तिवसा तालुक्यातील हेल्पिंग हँड्स या वन्यजीव प्राणी व पक्षीमित्र ग्रुप यांनी हा उपक्रम राबवला आहे. तालुक्यातील अशा अनेक पक्षीप्रेमी संघटनांनी सुद्धा या पक्ष्यांकरिता अन्नपात्र आणि जलपात्र विविध ठिकाणी म्हणजेच गावाच्या बाहेर, जंगलात, शेताच्या, घराच्या छतावर, अंगणामध्ये, गार्डन परिसरात, मंदिर परिसरात अनेक ठिकाणी पक्ष्यांसाठी पाणी आणि अन्न त्यांना मिळण्यासाठी अन्न व पाणी पात्र ठेवलेले आहेत. हेल्पिंग हँड्स ग्रुप यांनी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांसाठी हे उपक्रम राबवले. यावेळी ग्रुपचे सदस्य प्राणी व पक्षी मित्र शुभम विघे, तेजस साबळे, गौरव काळे, सागर अटाळकर, प्रज्वल लोखंडे, रोहन वानरे यांनी हे उपक्रम राबवले व लोकांना पक्ष्यांसाठी अन्न व पाणीपात्र घराच्या अंगणामध्ये किंवा घरासमोरील झाडावर जलपात्र आणि अन्नपात्र, त्यामध्ये एका पात्रामध्ये पाणी आणि एका पात्रामध्ये बाजरा, तांदूळ, मका, गहू यांसारखे धान्य पक्ष्यांसाठी या उन्हाळ्यामध्ये ठेवण्यात यावे, ही आपली जबाबदारी आहे, असं पक्षीप्रेमी युवकांनी संदेश दिला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.